नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ह्या प्लास्टिकच्या पिशवीपासून एक छानसा गजरा बनवणार आहोत. म्हणजे खूप छान वाटतो तो गजरा म्हणजे झाल्यावर. तर बघा कसं बनवायचा. आपल्याला तुम्ही कशी पण पिशवी घेऊ शकता, म्हणजे थोडीशी मोठी भेटली तुम्हाला तरी चालेल. आमच्याकडे थोडीशी बारीक होती. सो व्हाईट पिशवी घ्या, आपली जी ट्रान्सपरंट असते ती घेऊ नका. आणि अशा पद्धतीने तुम्हाला ते कट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने तुम्हाला कट करायचं आहे. आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपण तो म्हणजे घालतो केसामध्ये, तेव्हा खूप छान वाटतो. असं कोणाला वाटणार नाही की म्हणजे कशापासून बनवलेलं आहे. सो आपण जे जेव्हा आपण म्हणजे एखादा गजरा वगैरे विकत घेतो ते पण आपण प्लास्टिक म्हणजे त्यापासूनच बनलेलं असतं. सो आप आपण स्वतः बनवलं तर ते खूपच छान वाटतं. आम्ही असे दोन तीन गजरे अगोदर ब बनवले होते आणि ते खूप छान राहतात. आपण ह्या म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे ह्या पिशव्या आहेत, बरोबर ना. सो या पिशव्या आपण म्हणजे धुवू पण शकतो. सो जर त्या म्हणजे थोड्याशा माखल्या असतील तर त्या पुन्हा परत सफेद होतील. सो अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा असं असं तुम्हाला कट करायचं आहे, म्हणजे आपल्याला लेअर लेअर्स कट करायचे आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला लेअर्स कट करायचे आहेत. आणि आम्ही त्या लवकरच ते सगळं कट करून घेतो. म्हणजे हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला सगळं ते कट करायचं आहे. आता आपलं झालेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फोल्ड करायची आहे ही. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ती चांगल्या पद्धतीनं फोल्ड करायची आहे. पुन्हा एकदा फोल्ड करायची आहे. आणि कैचीच्या साह्याने आपल्याला आता बघा हां तुम्ही कैचीच्या साह्याने आपल्याला आता अशा पद्धतीने म्हणजे कट करून घ्यायचे. मध्ये तुमचा थोडासा पार्ट राहायला पाहिजे, जेणेकरून आपण सुईने नंतर विणणार आहोत ना ते, मग मध्ये तुमचा थोडासा पार्ट राहायला पाहिजे. दोन्ही साईडने आपण करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व आपल्या ज्या काही आपण लेअर्स केल्या होत्या, पट्ट्या केल्या होत्या, त्यांना आपण कट करणार आहोत. सो मध्ये तुमचा पार्ट राहायला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. थोडंसं आणि थोडंसं जास्तच पार्ट ठेवा, जेणेकरून आपल्याला म्हणजे नीट करता येईल. हे बघा आई दाखवते, या पद्धतीने तुम्हाला असं करायचं आहे. हे बघा हे बघा अशा तुम्हाला दुसऱ्या तुम्हाला साईडने तुम्हाला कट करून घ्यायचं आहे ते. आणि मध्ये थोडासा पार्ट ठेवा, आपल्याला पाय सुईसाठी नंतर मग भेटणार नाही काही विणायला, म्हणून मग मध्ये पार्ट ठेवा. आणि माफ करा, भरपूर दिवसापासून आम्ही व्हिडिओ टाकली नव्हती. त्याच्यामागे एक कारण होतं की म्हणजे काय झालं होतं, आपल्या यूट्यूब चॅनलला आता भरपूर म्हणजे व्ह्यूज मिळतात आणि आपला वॉच टाईम वाढत आहे. पण अचानक काय झालं म्हणजे अचानक वॉच टाईम भरपूर कमी होत म्हणजे कमी व्हायला लागला. तुम्हाला मी खरं सांगते, आपल्या म्हणजे चॅनलला थ्री थाउजंडच्या थोडासा पुढे वॉच टाईम गेला होता. आणि अचानक काय झालं काय माहिती, म्हणजे वॉच टाईम एकदमच कमी व्हायला लागला. म्हणजे वाढणं तर सोडाच, पण तो सारखा कमी व्हायला लागला. आणि एवढा कमी व्हायला लागला की तो दोन हजारच्या पण खाली येऊन थांबला होता. सो कसं थोडंसं डिमोटिवेट झालं, थोडंसं वाईट वाटलं की म्हणजे आपण एवढं करतो आणि काय होत आहे, म्हणजे असं वाटलं कुठली अपेक्षा नाही आहे आपल्याला, पण कसं आपण एक मेहनत करतो आणि आपला चॅनल पण ग्रो होत आहे, ही पण थोडी एक वेगळीच म्हणजे एक वेगळीच मजा वाटते. आणि हे अचानकच झालं, पण आता तरी आपला वॉच टाईम म्हणजे स्टॉप झालेला आहे, तो कमी होत नाही आहे. तो भले तो फक्त दोन तीन हवर्स फक्त वाढत आहेत, पण वाढत आहेत. आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला हे पूर्ण असं कर करून घ्यायचं आहे. आम्ही हे लवकरच तुम्हाला करून दाखवतो.
तुम्ही नक्की ट्राय करा, हे खूप छान एकदम मस्त करता येतं आणि गजरा पण खूप छान वाटतो. आणि हे बघा आता आपलं करून झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व करायचे आहेत. तुम्ही बघा काय करू शकता माहिती आहे का, आपला गजरा असा म्हणजे थोडासा मोठा बारका असं नको वाटायला, म्हणून तुम्ही काय करा की आपण पट्टीच्या साहाय्याने माप घ्या, म्हणजे त्या ज्या पट्ट्या लेअर्स असतात त्या नीट करून घ्या, जेणेकरून मग ते तुमचं छोटं मोठं असं म्हणजे मोठं बारीक असं दिसणार नाही. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, एक सुई घ्यायची, तुम्हाला तुमच्याकडे छोटी असेल तर ती घेऊ शकता. आम्ही थोडीशी आपली गोधडीची असते बघा ती घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला फक्त विणत जायचं आहे, ते थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. आपला गजरा तुम्हाला माहिती आहे कसा असतो, एक साईड प्रत्येक साईडने भरलेला असतो. सो तुम्हाला नंतर हे सगळं ॲडजस्ट करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही स्लोली स्लोली तुम्ही ते वि म्हणजे विणून घ्या आणि नंतर मग ते खाली खाली घेत जा. आता ते पहिला सुई धागा घ्या, तुम्हाला कुठला धागा हवा आहे तो घ्या. आम्ही आपला गोधडीचाच घेतलेला आहे. सो तुम्ही तसंच घ्या आणि बघा असं स्लोली स्लोली सगळं करत जा.
आणि हे बघा आता आपला एक पार्ट झालेला आहे. सो आता आम्ही ही फुलं आहेत ना ही त्याच्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे ही प्लास्टिकची फुलं आहेत. तुम्हाला जर दुसरी कुठली फुलं त्याच्यामध्ये घालायची असतील तुम्ही ती घालू शकता, पण आम्ही बघा ही घालणार आहोत. ह्याच्यामध्ये आम्ही ब्ल्यू आणि पिंक कलरचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर वेगळी कुठली फुलं घालायची असेल तुम्ही नक्की घालू शकता. तर बघा काय केलं आम्ही ह्याच्यामध्ये, तुम्ही फक्त ते नीट करून घ्या. जेव्हा आपला गजरा हो म्हणजे पूर्ण होईल तेव्हा आपण त्याच्या ज्या सा साईडच्या ज्या सगळ्या पाकळ्या आहेत त्या नीट करून घेऊ, जेणेकरून ते मोठं म्हणजे एक बारीक वाटणार नाही. सो आता बघा अशा पद्धतीने आपल्याला ते विणून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा सावकाश एकदम स्लो पद्धतीने नीट विणून घ्या. आम्ही चारही बाजूला चार घालून घालणार आहोत, म्हणजे आपल्या बघा सा साईडने दिसायला हवं ना. सो अशा पद्धतीने आम्ही चारही बाजूला चार घालणार आहोत. तुम्हाला जर तीन घालायचे असेल तुम्ही तीन घाला, नंतर आई तीन घालते, जेणेकरून ते कमी असतात ना म्हणून, कमी आहेत म्हणून ते तीन घालते आई. तुम्हाला जे पद्धतीने करायचे आहे तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर दुसरी कुठली फुलं असतील तुम्ही ती घाला. आपली जी प्लास्टिकचीच कशाला, जर प्लास्टिकची पण आपण कसं तुम्हाला जर आपण सिम्पल आपली म्हणजे कुठली दुसरी फुलं घातली तर ती कोमेजून जातील आणि मग नंतर मग ते छान नाही वाटणार. त्यापेक्षा तुम्ही प्लास्टिकचाच यूज करा. आणि अशा पद्धतीने आपला एक झालेला लेअर आहे बघा. आणखी एक वरती आपण टाकणार आहोत, कारण तीनच झालेत, च चौथा आणखी पाहिजे म्हणून आपण चौथा पण टाकतोय. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला ते एकदम नीट टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा हे झालेलं आहे आपलं आता. आणि आता आपण पुन्हा आपण विणायला स्टार्ट करू. काय आपले ज्या लेयर्स आहेत त्या पुन्हा आपण विणायला स्टार्ट करणार आहोत. हा बघा एवढा आपण आपला विणून झालेला आहे गजरा. अशा पद्धतीने आम्ही सेम तसंच केलेलं आहे जसं आपण करत होतो, फक्त व्हिडिओ भरपूर मोठी होईल म्हणून आम्ही तुम्हाला फास्ट करून दाखवलं. आता आपण पुढे जरासं करूया, कारण हा थोडासा छोटा वाटतो, आपण जरासं पुढे करून घेऊया.
आणि हे बघा, फायनली आपला गजरा तयार झालेला आहे. खूप छान वाटतोय. तुम्ही कलर कॉम्बिनेशन कुठलंही ठेवू शकता. खूप छान गजरा तयार झालेला आहे आपला. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला आम्ही हा गजरा घालून पण दाखवणार आहोत. नंतर तुम्ही वर थोडीशी गाठ मारून घ्या अशी, म्हणजे ते जेणेकरून जायला नको. हा बघा, आईने आईने अशा पद्धतीने गजरा घातलेला आहे. तुम्हाला जर हा गजरा आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.